नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आज खूप दिवसानंतर मी रात्रीच्या इथे Blouse स्टिचिंगला घेतलेलं आहे. तर जवळजवळ 8:30 वाजलेले आहेत आणि Blouse स्टिचिंगला घेतलेलं आहे मी. तर त्या ब्लाऊजमध्ये मी काही टिप्स देणार आहेत, तर व्हिडिओ तुम्ही एंडिंगपर्यंत बघा. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण नॉर्मल जसं katori blouse, princess cut blouse, तर आपण बऱ्याच वेळा फिटिंग करतो, ओके. तर तुम्हाला त्याची फिटिंग ऑलरेडी माहिती, परंतु ज्यावेळेस आपण boatneck Blouse असेल, कॉलर असेल, बंद गळा असतील, तर अशा पद्धतीने Blouse आपण ज्यावेळेस स्टिचिंग करतो तर त्यावेळेस काय होतं ना, आपलं जे आपण कटिंग करतो Paper cutting, त्यावेळेस आपण मार्जिन हे ना त्याच्यामध्ये अर्धा Inch पाऊण Inch ॲड करत असतो बंद गळ्यामध्ये. तर मग फिटिंग करताना जसं की आता 38 साईजचं मेजरमेंट असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, 9.5 इंचावरती आपली फिटिंग करत असतो. परंतु आपण कटिंग करताना काय करतो, बंद गळ्यामध्ये अर्धा Inch आणि पाऊण Inch किंवा 1 Inch अशा पद्धतीने आपण लुजिंग त्याच्यामध्ये ॲड करतो आणि नंतर शिलाई मार्जिन घेतो. मग ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस पण आपल्याला तसंच करायचं आहे की जसं आपण लुजिंग अर्धा Inch, फॉर एक्झाम्पल आपण अर्धा Inch एखादा बंद गळा असेल boatneck त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, मग 38 साईज असेल त्याचा 14 भाग आपण चौथ्या भागावरती कटिंग करत असतो नेहमी, तर डबल फोल्ड करून तर आपण तिथे काय करतो, 9.5 आणि त्याच्यामध्ये अर्धा Inch लुजिंग आणि नंतर आपण 1.5 Inch मार्जिन घेतो. मग फिटिंग करताना पण तसंच करायचं का? बिलकुल नाही. जशी कशा पद्धतीने फिटिंग करायची आपल्याला ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघायचं आहे, म्हणजे हे जे तुमचे कन्फ्युजन आहेत ते ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर होतील. म्हणजे तुम्ही boatneck Blouse असू द्या, नॉर्मल Blouse असू द्या, कशा पद्धतीने तुम्हाला फिटिंग करायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि बघा आता तो Blouse माझा इथे शिवून झालेला आहे आणि काही टिप्स पण दिलेल्या आहेत मी तुम्हाला. आणि मेन म्हणजे ज्यावेळेस बंद गळा असतो, वरतीहून पूर्ण नेक आपला बंद असतो आणि मध्ये आपण बॅक साईडला पाठीवरती परत आपण नेक घेतो आणि त्याला जर समजा तुम्हाला फिनिशिंग द्यायची असेल, जसं की तुम्हाला पायपिंग करायची असेल तर जसं आपण राऊंड शेपला पायपिंग करतो सेम त्या पद्धतीने पायपिंग हे ना व्यवस्थित जमत नाही. तर मग अशा वेळेस काय होतं ना, आपण त्याच्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला पायपिंग लावायची नेकला, तर ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता फॉर एक्झाम्पलसाठी मी इथे हा Blouse कस्टमरचा हा आधी मी खूप दिवसा म्हणजे जवळजवळ आता याला 1.5-2 वर्ष झाले असेल तेव्हा मी हा Blouse त्यांचा स्टिच करून दिलेला होता. तर इथे हा जो नेक आहे ना बंद, तो इथं डायरेक्ट ओपन होतो, तो बटनने जॉईंट केलेला आहे मी. तर याला पायपिंग करताना इथून नेकपासून सुरुवात केली की डायरेक्ट इथून पुढच्या नेकला दुसऱ्या साईडला आपण निघतो, बरोबर. तर इथं आपण बटन अटॅच केलेलं आहे आणि या गळ्याला पायपिंग करणं सोपं जातं. परंतु जे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ना ते अशा पद्धतीने आहे. हे बघा, तर हा जो नेक आहे याला जर इथे बंद आहे बघा, इथे जवळजवळ हा 0.75 इंचाचा अंतर आहे. ओके, वरच्या नेकमध्ये आणि खालचं, तर अशा पद्धतीने 0.75 इंचाचा अंतर आहे आणि त्याच्यानंतर हा नेक तयार झालेला आहे. मग मध्येच ह्या नेकला कशा पद्धतीने पायपिंग करायची किंवा फिनिशिंग द्यायची ते व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा. आणि संपूर्ण ब्लाऊज हा 8:30 वाजता शिवायला घेतलेला होता, तो संपूर्ण आपला इथे तयार झालेला आहे. आणि आता मेन म्हणजे आपल्याला दुसरा ब्लाऊज मला स्टिच करायला घ्यायचा आहे आणि खूप दिवसानंतर मी रात्रीच्या ब्लाऊज शिवायला घेतलेले आहेत. मी शक्यतो जास्त रात्रीच्या टीचिंग करत नाही. तर हे बघा, सेम दोघी बहिणींचे ब्लाऊज आहेत आणि ह्या साडीवरचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर साडी खूपच सुंदर आहे, मला तर खूपच आवडली, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि कलर सुद्धा खूप रिच आहे. तर ह्या ब्लाऊजची आता आपल्याला कटिंग करायची, वाजले आहेत आपले आता 10. तर आपल्याला आता कटिंगला सुरुवात करायची आहे आणि साडीला सुद्धा पिको करायचं आहे. तर साडी मी सकाळी करणार आहे, आता फक्त ब्लाऊजचं Paper cutting आधी करायचं आहे मला, त्याच्यानंतर ब्लाऊज हे ना थोडंसं निम्मं तरी टिचिंग करून ठेवेल आणि मग सकाळी परत येईल. म्हणजे सकाळी आपल्याला ब्लाऊज नाही तरी म्हटलं ना 11 वाजता द्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्या आधी आपलं सगळं हे तयार होऊन जाणार आहे. तर खूप दिवसानंतर आणि साडी पण खूपच सुंदर आहे, तुम्हाला मी ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला सुद्धा साडी बघायला भेटेल. ही बघा साडी अशा पद्धतीने खूप सुंदर आहे साडी, पार्टीवेअरची साडी आहे. आणि ह्या साडीला सुद्धा आपल्याला फॉल लावायचा आहे. तर ॲक्च्युली ह्या साडीला फॉल लावताना आहे ना आपल्याला दोन्ही पण साईडने हातानेच करायची. ज्यावेळेस तुमच्याकडे अशा पद्धतीने खालच्या बाजूने टिकली वर्क वगैरे असेल आणि त्यावेळेस तुम्हाला फॉल लावायचा असेल तर तुम्हाला मशीनवरती लावायची नाहीये, म्हणजे पिको करायचं नाहीये, तर आपल्याला हा दोन्ही साईडने हातानेच करायचे आणि फक्त इथे वन साईड आपल्याला पिको करायचं आहे. म्हणजे जी नेसती बाजू असते आपली त्या बाजूनेच फक्त आपल्याला इथे पिको करायची आहे. सर्व आपण ऑर्डर आहे ना त्याला दोन्ही साईडने आपण इथे हात शिलाईच करणार आहोत आणि तेच बेस्ट असणार, नाही तर साडीची पूर्ण फिनिशिंग जाते. त्याच्यासाठी आपल्याला अशा वेळेस आपल्याला सर्व साडी वगैरे बघून घ्यायची आहे. आणि डिझाईन कशी झिगझॅग आहे त्याची, अशी राऊंड राऊंड आहे, त्याला खालच्या बाजूने डिझाईन आहे आणि टिकली वर्क आहे, त्याच्यामुळे त्याला पिको मशीनवरती लावणं योग्य राहणार नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग, साडीची फिनिशिंग पण जाईल. तर अशा पद्धतीने आपण ह्या साडीला मी सकाळी फॉल लावणार आहे. तर फॉल लावायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे ते सकाळी होऊ शकतो. फक्त ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण त्यांचं सिंपल आहे, डीप नेक आहे. डीप नेक म्हणजे खूपच डीप नेक आहे, जसं की 2-2.5 इंचाचीच पट्टी आपल्याला बॅक साईडला ठेवायची आहे आणि आपल्याला तिथे बाव लावायची. बाव म्हणजे ते आपण बटरफ्लाय सारखं फ्लावर्स आहे ते लावायचं आहे आणि म्हणजे रिबन पण तुम्ही म्हणू शकता त्याला. अशा पद्धतीने बॅक साईडला आपल्याला लावायचे आणि पूर्ण ओपन नेक आहे आपला. त्याच्यानंतर प्रिन्सेस कटमध्ये आहे तर त्याचं Paper cutting अजून केलेलं नाही. ॲक्च्युली नेहमीचे कस्टमर आहेत, परंतु त्यांचं ना मी आधी सर्व जे ब्लाऊज होते सर्व boatneckचे शिवून दिलेले होते. तर माझ्याकडे जे Paper cutting आहे त्यांचं ते boatneckचं आहे आणि आता ओपन नेकचं शिवायचं म्हटल्यावर जास्त ओपन नेक आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला नवीन कटिंग करायला लागणार आणि Paper cutting तर मला करावंच लागणार आहे. नॉर्मल जरी राहिला असता, जसं की 9-10चा नेक राहिला असता आणि डीप नसता तरी सुद्धा करावं लागलं असतं, कारण boatneckमध्ये तर ते कट करताच येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला Paper cutting सुरुवातीला मी करून घेणार आहे, त्याच्यानंतर ब्लाऊज कट करून आणि लगेच स्टिचिंगला घेणार आहे. तरी म्हणजे ब्लाऊज शिवता तरी 12 वाजून जातील मला असं वाटतं I think. तर बघूया चला केव्हा ब्लाऊज होतं. आणि सिम्पल नेक आहे तर त्यांचं सुद्धा अशा पद्धतीने हे ब्लाऊज आहे. तर हे जवळजवळ दोघी बहिणीचे सेम ब्लाऊज शिवून दिलेले होते मी. तर हा त्यांनी फिटिंगला दिलेला आहे कारण त्यांना परफेक्ट असा बसलेला आहे. तर फिटिंग ज्यावेळेस आपण boatneck blouse नॉर्मल ब्लाऊजचे करतो ना सेम असते, काहीच बदल नसतो त्याच्यामध्ये. फक्त जास्तीत जास्त डीप नेक असेल ना तर बॅक साईडचा पार्ट कसा कट करायचा ते तुम्हाला ऑलरेडी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि मी कस्टमरचे सुद्धा तुम्हाला जे व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने कटिंग करते किंवा ज्या तुम्हाला टिप्स देते त्याच पद्धतीने मी टिप्स फॉलो करून आणि ब्लाऊज हे टिचिंग करत असते. त्याच्यामुळे परफेक्ट असं रिझल्ट पण येतो आणि मी स्वतः फॉलो करते आणि ते तुम्हाला सुद्धा सांगत असते. तर तुम्हाला सुद्धा ते फॉलो करायचं आहे. म्हणजे तुमच्या पण जसं काही टीचिंगमध्ये किंवा कटिंगमध्ये शिलाई कामामध्ये ते खूप फायदेशीर होणार आहे. आता इथे बघू शकता तुम्ही आपण boatneck ब्लाऊजचं इथे संपूर्ण टीचिंग केलेलं आहे. तर नेहमीप्रमाणे आपण जसं ब्लाऊजचं टीचिंग करतो सेम त्याच पद्धतीने टीचिंग करायचं आहे. तर बॅक साईडचा नेक मी अशा पद्धतीने इथे टीच केलेला आहे. तर ॲक्च्युली काय आहे ना, बऱ्याच वेळा असा म्हणजे प्रश्न विचारला जातो, जसं की आपण बऱ्याच वेळा काय करतो, boatneck ब्लाऊजचा आपण ज्यावेळेस मेजरमेंट काढतो त्यावेळेस आपण कसं आहे छाती अधिक आपण त्याच्यामध्ये जे छातीचं मेजरमेंट टाकतो, जसं की फॉर एक्झाम्पलसाठी आपण 38 साईज घेतलं तर 9.5 इंचावरती आपण कटिंग करतो आणि त्याच्यामध्ये अर्धा Inch किंवा पाऊण Inch अशा पद्धतीने आपण बंद गळ्यामध्ये ॲड करत असतो आणि नंतर मग आपण शिलाई मार्जिन घेतो. तर मग बऱ्याच वेळा कसं आहे, मग ते समजा आपण त्याच्यामध्ये अर्धा Inch ॲड केलं तर 9.5चं 10 होतं आणि अधिक 1.5 Inch असं होतं. मग आपल्याला फिटिंग करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला फिटिंग कशा पद्धतीने करायची, तर भरपूर कन्फ्युजन असतं आणि नवीन शिकताना तर हा प्रश्न नक्कीच सर्वांना पडत असेल.
तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी इथे sleeves सुद्धा जोडून घेतलेली आहे, कारण ज्या sleeves जोडायच्या आधी आपण नेहमी हा भाग आहे ना बरोबर ठेवून आपण बघून घेतो, कमी जास्त असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपण सेंटर नेहमीप्रमाणे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे ऑलरेडी आपलं सेंटर काढलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता ही आय पट्टी आहे, तर आय पट्टी सोडून इथे मी हे ठेवून घेणार आहे आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला नेहमीप्रमाणे फिटिंग करायची आहे. ते एक शिलाई मारून घेणार आहे मी इथे. आता इथे मी एक शिलाई मारून घेतलेली आहे. थोडंसं इथे आपलं एक दोन लाईनचा असा कपडा हा तिरकस उरतो, तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. मी इथे कट करून घेतलंय. आता इथे आपल्याला मी तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण एक्स्ट्रा घेतल्यानंतर आपलं हे फिटिंग आपण 9.5 जसं की चौथा भाग असेल तर 10 वरती फिटिंग करायची का, तर बिलकुल नाही, आपल्याला परफेक्ट असं 9.5 इंचावरतीच करायचं असतं. हे बघा अशा पद्धतीने मी 9.5 इंचावरतीच करणार आहे. जर 10 घेतलं तर आपली शिलाई मार्जिन आहे ना ती खूप कमी येणार आहे. ओके, आणि 10 वरती जर फिटिंग केलं तुम्ही अशा पद्धतीने फिटिंग करता, आपण जरी कटिंग करताना अर्धा Inch त्याच्यात ऍड करून घेतलं, परंतु हा जो गळा आहे ना बॅक साईडचा तो थोडं सुद्धा पसरत नाही. ओके, त्याच्यामुळे आपण ते अर्धा Inch आपण वाढवून घेतलं होतं, तर ते आपलं इथे व्यवस्थित त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातं, कारण पाठीवरती गळा थोडा सुद्धा पसरत नाही आपला. आणि अशा पद्धतीने इथे आपलं जो मेजरमेंट आहे चौथा भाग त्याच्यावरतीच फिटिंग टाकायची आहे. आणि इथून आपल्याला काय ते उलट करून आपण फिटिंग करणारच आहोत, सध्या तुम्हाला इथे समजावून सांगते. आणि तुमचा हे बघा आता इथे मी हे अगदी आपलं कसं आहे अर्धा Inch आपण इकडे घेऊन आणि हे मार्किंग केलंय, तर मुंड्याचा जो राऊंड असतो तो आपल्याला इथे चेक करून बघायचा आहे. तर माझं परफेक्ट इथे 8 Inch आहे, तर ते आपलं बरोबर हे 1 नंबरच्या मार्जिनवरती येतंय. तर इथे तुम्ही बघू शकता इथून चेक केलं तर ते बरोबर 9.5 Inch आपलं येतं. हे बघा अशा पद्धतीने 9.5 Inch येतंय. तर ते बिलकुल तुम्हाला इथे 10 इंचावरती इथून आपल्याला मोजून 10 इंचावरती फिटिंग अजिबात करायची नाही, नाहीतर तुमचं इथे मुंड्यामध्ये हे लूज राहू शकतो. तर सर्वात पहिल्यांदा आपण काय करूया, ही उलट करून घेऊया आणि याची फिटिंग एका साईडची बघूया इथे.
आता इथे आपण सरळ अशी silai मारून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, आता कमरेचं मेजरमेंट घ्यायची. आयपट्टी असल्यानंतर आपल्याला आयपट्टी सोडून इथे कमरेचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर कमरेचं मेजरमेंट इथे आपल्याला 7.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे, 7.25 Inch. त्याच्यानंतर आपल्याला बाहीचा घेर घ्यायचा आहे. तुमचा जो बाहीचा घेर असेल तो तुम्हाला इथे घ्यायचा आहे. आता इथे माझं कस्टमर आहे त्याच्यानुसारच मी इथे बाहीचा घेर घेणार आहे आणि मुंड्याचं पण मेजरमेंट मी त्याच्यानुसारच घेणार आहे. अशा पद्धतीने 8 इंचावरती मार्किंग केलं आणि इथून आपल्याला ही लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करायची आहे. आता इथून आपण फिटिंग करून घेऊया. आता इथे आपण silai मारून घेतली तर आपण हे मेजरमेंट बघूया, इथे आपलं किती येत आहे ते चेक करून बघायचं आहे. तर इथे माझं परफेक्ट असं 9.5 Inch आलेलं आहे. म्हणजे माझं हे Blouse आहे ना 38 साईजचं आहे, तर परफेक्ट आलंय. 10 इंचावरती बिलकुल तुम्हाला फिटिंग करायची नाहीये. ओके, जरी आपण अर्धा Inch त्याच्यामध्ये लुजिंग घेत असतो तरी सुद्धा आपल्याला तिथे फिटिंग करताना आपलं जे प्रॉपर चौथा भाग आहे त्याच्यावरतीच फिटिंग करायची आहे किंवा मुंडा राऊंड जो प्रॉपर आहे त्याच्यानुसार फिटिंग करायची आहे. अशा पद्धतीने आपण 1-2 silai हे एक्स्ट्रा टाकून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूची पण फिटिंग आपल्याला सेम त्याच पद्धतीने करायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला आपण परफेक्ट अशी फिटिंग करून घेतलेली आहे. बघा ह्या पद्धतीने इकडे पण सेम आपण फिटिंग केलेली आहे हुकच्या साईडने आणि आयच्या साईडने. तर दोन्ही बाजूला परफेक्ट असं फिटिंग आलेलं आहे आणि आपला जो मुंड्यातला जॉईंट आहे तो सुद्धा कुठेही खालीवर झालेला नाही, अगदी परफेक्ट आलेला आहे. दुसऱ्या बाजूचा सुद्धा आपण जोड बघूया इथे.
तर अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा आपला हा जोड अगदी परफेक्ट आलेला आहे, कुठेही खालीवर झालेला नाही. तर अशा पद्धतीने आपलं इथे परफेक्ट असं हे ब्लाऊजचं boatneck ब्लाऊजचं इथे फिटिंग झालेलं आहे. तर तुमचं जे डाऊट असेल ते क्लिअर झालं असेल. आणि इथे आपण आता पायपिंग करून घेणार आहोत. तर दोरी पायपिंग करणार आहे ह्या ब्लाऊजला, त्याच्यासाठी मी सर्वात पहिल्यांदा फिटिंग करून घेतलेली आहे. आणि इथे हे बॅक नेकला आहे ना आपल्याला इथे बटन्स लावायचे आहेत. आणि अशा बॅक नेकचा ब्लाऊजचं बॅक साईडचं डिझाईनचं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तर तुम्ही नक्की बघा. सेम हाच नेक आहे त्याचा पण, आणि फ्रंट बाजूला सुद्धा सेम आपला अशाच पद्धतीने नेक घेतलेला आहे. तर आता जवळजवळ आपले बघा रात्रीच्या 10 वाजता आहेत आणि 10 वाजता हे ब्लाऊजला म्हणजे मी टिचिंगला घेतलेलं, म्हणजे त्याच्या आधी घेतलेलं होतं. तर इथे जवळजवळ आता 10 वाजले आहेत, आपलं टिचिंग झालेलं आहे, फक्त पायपिंग बाकी आहे. आणि सेम अजून आपल्याला अशाच पद्धतीने अजून एक ब्लाऊज शिवायचं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे आपलं पूर्ण फिटिंग झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस boatneck ब्लाऊज असेल त्यावेळेस असा नेक असेल त्यावेळेस तुम्हाला जर पायपिंग करायची असेल तर तुम्ही हाताने जी आपण पायपिंग करतो ती पायपिंग पण आपल्याला करता येते, परंतु पाहिजे तितकी अशी फिनिशिंग येत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला मी इथे आयडिया देते. तर अशा पद्धतीने मी इथे पायपिंग दोरी पायपिंग करून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. आणि ते कशा लावायच्या, ज्या वेळेस इथे नेक हा बंद असतो ना अशा वेळेस तुम्हाला जसं की कॉलर ब्लाऊजमध्ये पण आपण बॅक साईडला नेक घेत असतो, तर अशा वेळेस पण तुम्हाला हे खूप फायदेशीर आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, मी इथे हे बघा अगदी सोपी ट्रिक सांगणार आहे. दोन पायपिंगचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत मी, ते आपल्याला इथे लावायचे आहेत. हे बघा, इथून अगदी सेंटरपासून लावायला सुरुवात करायची. जो दाब आहे तो मी सिंगल दाब लावलेला आहे मशीनला. आता इथे जो नेकचा एंडिंग आहे, सेंटर आहे खालच्या बाजूचा, तिथे आपल्याला हा जो 1 नंबरचा तुकडा आपण पायपिंगचा लावला तो इथे आता लावून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, दुसरा जो पायपिंगचा आहे इथे मी 2 भाग करून घेतले होते, तो आपल्याला इथे घ्यायचे आणि तो अशा पद्धतीने इथे ठेवायचा आहे. हे बघा, अतिशय सुंदर अशी फिनिशिंग येते.
आता इथे आपण पायपिंग लावून झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने पायपिंग लावायची. बघा मैत्रिणींनो, जर हाताने लावली ना तर अजिबात फिनिशिंग व्यवस्थित अशा नेकला येत नाही. तर ही डोरी पायपिंग मी लावलेली आहे तर नेकला किती सुंदर असा इथे लुक आलेला आहे. आणि हे जे कोन आहेत तिथे सुद्धा खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आता आपल्याला ते उलट करून जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पायपिंग इथे लावायची असते. एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करताना व्यवस्थित आपल्याला इथे सावकाश पद्धतीने कट करायचे आहे. वरच्या बाजूला सुद्धा इथे आपल्याला जो छोटा नेक आपण वरचा राऊंड घेतलेला आहे त्याच्यातून हा कपडा दिसायला नको या हिशोबाने व्यवस्थित तुम्हाला इथे कट करायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जो एक्स्ट्राचा फॅब्रिक होता तो आपण इथे कट करून घेतलेला आहे. खूप सुंदर अशी नेकला फिनिशिंग आलेली आहे आपले. तर तुम्हाला अशा पद्धतीने बंद गळ्याचे जर Blouse असतील आणि अशा पद्धतीने नेक तुम्ही जर त्याच्यामध्ये घेत असतील तर तुम्हाला त्याला पायपिंग करायची असेल तर तुम्हाला ही ट्रिक्स वापरायची. खूप सुंदर अशी फिनिशिंग येते. प्रोफेशनल टेलरपेक्षा आपल्याकडे खूप सुंदर असे आणि माझ्याकडे बरेच असे प्रोफेशनल टेलरकडे न जाता भरपूर कस्टमर माझ्याकडनं अशा पद्धतीने Blouse हे टीच करून घेत असतात आणि फिनिशिंगसुद्धा परफेक्ट अशी येते. तर कसा वाटला तुम्हाला म्हणजे आजचा हा व्हिडिओ ते मला नक्की सांगा.
तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं आणि मेन म्हणजे boatneck ब्लाऊजची फिटिंग होती. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व समजलं असेल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.